भंडाऱ्यामधील सर्व कार्यकर्त्यांचे व्हॉट्सअॅप ग्रुप हे सर्व्हेलन्सवर टाकले आहेत असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेले आहे. भंडाऱ्यामध्ये कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना बावनकुळेंनी हे म्हटलेलं आहे, भाजपमध्ये आपल्याला एकही बंडखोरी नको, एक जरी बंडखोरी झाली किंवा चुकीचं बटन दाबलं तर सत्यानाश होईल असं त्यांनी म्हटलंय. राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधान केलंय. जर कोणी बंडखोरी केलीच तर मोठ्या नेत्यांचे दरवाजे पाच वर्षांसाठी बंद होतील असा इशारा सुद्धा त्यांनी दिलेला आहे.
आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज परणे आणि मी
पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही.
ना परणे आपल्या घरी ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हेलन्स पण टाकणार, तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतं कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हेलन्सवर नाही? कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही. एक जरी कार्यकर्त्यांनी आणि एक जरी नेत्यांनी यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या विरुद्ध आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज परणे आणि मी
पंकज परणे आणि मी पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
पाच वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी जाणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडे. अमर, चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय की सर्व व्हॉट्सअॅप ग्रुप हे सर्व्हेलन्सवर आहे, निगराणीखाली आहेत आणि त्यांनी तंबी सुद्धा दिलेली आहे. कसं पाहायचं याकडे?
श्वेता, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम आता वाजू लागलेले आहे आणि त्या दृष्टीने प्रत्येक पक्ष तयारीला लागलेला आहे. किंबहुना पूर्व विदर्भामध्ये भाजपाची ताकद प्रचंड आहे, प्रचंड इच्छुक सुद्धा आहे आणि याच्यातूनच बंडखोरीच्या अनेक शक्यता व्यक्त करण्यात येते आणि त्याच्यातही भंडाऱ्यामध्ये जो लोकसभेमध्ये पराभव झाला त्याचं शल्य भाजपाला मोठं आहे. ज्या पद्धतीने मेंढे मेंढेंविरुद्ध काही कार्यकर्त्यांनी काम केलं होतं, व्हॉट्सअप सक्रिय झाले होते, व्हॉट्सअप ग्रुप सक्रिय झाले होते, त्याचा सगळा रिपोर्ट वरून हा सगळा एक टोलेबाजी आणि एक किंबहुना इशारा बावनकुळे यांनी स्थानिक नेत्यांना दिलाय, स्थानिक कार्यकर्त्यांना दिलाय की आता बंडखोरी कोणतीच खपवून घेतली जाणार नाही, पक्षाचे दार पुढील पाच वर्षाकरता तुमच्याकरता बंद राहील. आमचे सगळे वरिष्ठ नेते, सगळ्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुप जो आहे कार्यकर्त्यांचा त्याच्यावर लक्ष ठेवून असल्याचं त्यांनी सांगितलंय. म्हणजे पुढच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या दृष्टीने भाजपाने जोरदार अशी तयारी केलेली आहे. किंबहुना कुठे बंडखोरी होऊ नये याकरता सुद्धा कंबर कसलेली आहे आणि त्याचाच
अगदी अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस Taas.